सर्व सहकारी आल्यानंतर थोड्याच वेळामध्ये आम्ही इथून रवाना होणार आहे.
अ, साधारणपणे कोण कोण आहे आपल्यासोबत आता प्रवेशासाठी?
भरपूर लोक आहेत, तुम्हाला बघायला मिळेल. थोड्या वेळात चित्र स्पष्ट होईल आणि ते बघायला मिळेल.
मोठं शक्ती प्रदर्शन
किती वाजता हा सगळा प्रवेश होणार आहे आणि कोण कोण उपस्थित असणार आहे प्रवेशाला?
एक वाजेची वेळ मुंबईच्या कार्यालयाची आहे,
हॅलो, हो हो,
नरिमन पॉईंट जवळ भारतीय जनता पार्टीचे कार्यालय, त्या ठिकाणी आम्ही एक वाजेपर्यंत पोहोचतो.
मोठं शक्ती प्रदर्शन मोठं शक्ती प्रदर्शन आपण कर
गिरीश भाऊंचा आणि तुमचं काय गिरीश भाऊंचं आणि तुमचं काही बोलणं झालंय का या प्रवेशासंदर्भात?
काय म्हणलं?
गिरीश भाऊंचा अ, काही संपर्क झाला आहे? काही किती वाजता बोलवलंय, काय निरोप?
हो, गिरीश भाऊंची चर्चा झाली, पक्षीय कार्यालयातनं फोन आले, जिल्हाध्यक्ष असतील, सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व वरिष्ठ नेते असतील, सर्वांचे संपर्क झालेला आहे आणि निश्चितपणे एक वाजेपर्यंत आम्ही
चालू कनेक्ट केलाय तुम्ही, तू करून दे, तू करून दे, तू करून दे.
भाऊ, पण आज काय भावना आहे की एकीकडे ठाकरे
ना- नाशिक मधलं आपल्यासह कुठले आणखी मोठे अ, जे आहेत ते आज आपल्यासोबत प्रवेश करतात?
मी आता सर्व सहकारी आले की तुम आपल्याशी बोलतो.
भाऊ, खर तर.
भाऊ, पण काही दिवस.